प्रेक्षकांनो, आज तुम्हाला मालिकेमध्ये प्रचंड विरोधाभास दिसणार आहे. अगदी न पचण्यासारखं आपल्याला आज दाखवलंय. प्रिया अस्मिताला म्हणते मी अर्जुनसाठी स्पेशल कॉफी बनवतीये आणि अस्मिताला म्हणते तू तुझ्या खोलीत जा ना, कारण तिला अस्मिताला तिथे उभं राहू द्यायचं नाहीये. अस्मिता म्हणते मला का घालवतेस ग इथून? प्रिया तिला म्हणते अगं तू इथे उभी राहिलीस ना तर सगळ्यांना वाटेल तूच मला मदत केली आहेस कॉफी करायला. म्हणजे प्रेक्षकांनो, उल्लू बनवायची आणि उल्लू बनवून घ्यायची लिमिट झाली आहे आज. प्रियाने दिलेलं कारण अस्मिताला पटलंय आणि ती तिथून निघून गेली आहे. हरकत नाहीये, अस्मिता उल्लू बनू शकते इथपर्यंत ठीक होतं. पण पुढे बघा प्रेक्षकांनो, हिने काय केलं, अस्मिता गेली आणि हिने त्या कॉफी म्हणजे कॉफी बनवली, तिच्या पर्समधनं एक छोटी बाटली काढली आणि त्या बाटलीतून काहीसे थेंब त्या कॉफीमध्ये टाकले. आता हे सगळं बघितलंय सायलीने वरतून. हाच ड्रामा कमीत कमी म्युझिक लावून त्यांनी 5-1 मिनटं दाखवलाय. आता हे बघून सायलीला आश्चर्याचा धक्का बसलाय, रादर ती घाबरली आहे, हे इथपर्यंत ठीक होतं. आता पुढे त्यांनी मध्ये नागराजचं आणि महिपतचं पुन्हा बोलणं दाखवलंय. हे तिघेजणं पुन्हा बोलायला लागतात की अर्जुनवरच फोकस करूया, प्रतिमाचा विषय कशाला. त्यावरती हा महिपत म्हणतो आपण त्याच्या वडिलाला टार्गेट करूया आणि त्याला बिझनेसमॅन ऑफ the year असा अवॉर्ड देऊया, म्हणजे त्याच्यावर उपकार करायचे थोडक्यात. आणि ते साक्षीला पण पटलंय. साक्षी म्हणते अण्णा बरोबर आहे तुमचं. आणि पुन्हा एकदा राकेश तिच्या होला हो करत असतो, त्यामुळे महिपत चिडतो आणि म्हणतो मोठी माणसं बोलत असताना मध्ये मध्ये बोलत जाऊ नकोस, तुला त्या प्रियाला कामाला लावायचं सांगितलं होतं, त्याचं काय झालं? नागराज म्हणतो ती कामाला लागली आहे, तिचं असं म्हणणं आहे की अर्जुन सुभेदार तिच्या प्रेमात आहे, त्याला बुके काय पाठवते, त्याच्याशी डेट वगैरे ठरवायची काय स्वप्न बघते. साक्षी आणि महिपत हसायला लागतात आणि म्हणतात तो अर्जुन सुभेदार आणि या भुक्कड प्रियाच्या प्रेमात असं होऊच शकत नाही. प्रिया ही पैशाची हपापलेली पोरगी आहे आणि अर्जुन सुभेदार आपल्या टक्करचा दुश्मन आहे, तो त्याची काही लेवल आहे की नाही, तो या प्रियाच्या प्रेमात पडेल असं शक्यच नाही. अरे तो अर्जुन सुभेदार आहे, अर्जुन सुभेदार, तो आणि प्रियाच्या प्रेमात शक्यच नाही. त्याने राकेशला प्रियाकडे लक्ष द्यायला सांगितलंय. आता आपण बघतोय की अर्जुनची लेवल काय आहे. तर आता इथे सायली आणि प्रियामध्ये वाद होतो. सायली म्हणते तू त्याच्यात काय मिसळले ते मला सांग प्रिया, तू हे असं वागू शकत नाही. त्यावरती प्रिया म्हणते की तू कोण आहेस मला हे बोलणारी? त्यावर ही म्हणते मी अर्जुन सरांची बायको आहे. तेव्हा ही म्हणते हे तर मी कधीच विसरू शकत नाही, ते मी स्वप्नात पण विसरत नाही की तू अर्जुनची बायको आहेस, जिथे मी असायला हवी होती ना तिथे तू आहेस. त्यामुळेच मी आता ठरवलंय की अर्जुन माझा झाला नाही ना तर तो कोणाचाच होणार नाही. आता सायली घाबरते आणि म्हणते म्हणजे तू काय करणार आहेस? आता ही प्रिया म्हणते म्हणजे मी अर्जुनच्या कॉफीमध्ये विष मिसळलंय, इतकं जहाल विष आहे ना हे, पोटात 2 थेंब जरी गेले ना तरी खेळ संपून जातो. आता प्रेक्षकांना साधी गोष्ट आहे, ही अलर्ट करून का विष देईल अर्जुनला? म्हणजे सायलीला ती सांगेल आणि मग सायली बोंबाबोंब करेल, हिला माहीत नसेल का? तेवढी स्मार्ट ती आहेच ना. पण सायली बरोबर तिच्यासारखंच, म्हणजे तिला वाटते तसंच वागली आहे. सायली म्हणते तू असं करू शकत नाही, तू त्यांच्यावर प्रेम करते म्हणतेस आणि त्यांना इजा करतेस, असं कसं वागू शकतेस तू? नाही नाही, मी अर्जुन सरांना ही कॉफी पिऊच देणार नाही. आता तेवढ्यात तो वरून आलाय अर्जुन आणि बघा प्रेक्षकांनो इथे पण लगेच विरोधाभास दिसतोय.
सायलीला विचारतोय तो कॉफी झाली का, तर ही प्रिया म्हणते मी केली आहे कॉफी आणि अर्जुनने ती पटकन घेतली आहे. एरवी बायको तू करून दे म्हणणारा अर्जुन कॉफी पटकन घेतो, ये बात कुछ हजम नाही हुई. तरी सायली त्याला म्हणत असते तुम्ही ही कॉफी पिऊ नका. अर्जुन म्हणतो सायली असं का म्हणतेस तू, मला कॉफी हवी होती ना, पिऊ दे ना मला. पण सायली त्याच्यावर जोरात ओरडते, तुम्हाला सांगितलं ना मी कॉफी पिऊ नका म्हणून. इथपर्यंत पण ठीक होतं. आता वरून सगळे चालले आहेत खाली, म्हणजे त्या कल्पनाताई वगैरे हिच्या ओरडण्याच्या आवाजामुळे सायली काय झालं गं, का ओरडलीस एवढ्या मोठ्याने? आता नेहमीप्रमाणे ही प्रिया ड्रामा करायला लागते, बघ ना पूर्णाजी हिला माझ्या हातची कॉफी पिऊ द्यायची नाही अर्जुनला, म्हणून अशी नाटकं करतीये. आणि आता पूर्णाजी वाटच बघत असतात टाइमपास करायला, सुरू झाले पूर्णाजीचे टोमणे बॉम्ब <laughs> आणि सोबत फटाके फोडायला अस्मिता ही अशीच करते नेहमी, ही ना तन्वीचा काटा काढायलाच बसलेली आहे. अस्मिता म्हणते तन्वी किती खुपते ना हिच्या डोळ्यात, अर्जुनसाठी कॉफी केली तेही सहन होत नाहीये हिला, पिऊ दे ना कॉफी त्याला, का त्याच्यासाठी सगळं तूच करायचं का? पूर्णाजी म्हणतात तुला या घरात शांतता नांदूच द्यायची नाहीये का? सायली म्हणते असं नाहीये पूर्णाजी. आता पूर्णाजी म्हणतात अर्जुन तुझा नवरा आहे म्हणून का त्यांनी इतरांशी नाती तोडायची का, सतत तुझ्यासोबत गोंडा घोळत राहायचा का? अर्जुन म्हणतो सायली मला उत्तर दे, काय चाललंय तुझं, तू का कप खेचलाय हातातून माझ्या? पूर्णाजी म्हणतात दोन घोट त्याला पिऊ तर दे शांततेत कॉफी, काय सांगते मी. आता सायली जोरात ओरडते नाही नाही पूर्णाजी मी ती कॉफी यांना देऊ शकत नाही. लगेच अस्मिता म्हणते बघ बघ पूर्णाजी कसा आरोप करते तुझ्यावर, कशी ओरडते तुझ्या अंगावर. कल्पना ते म्हणतात काय झालं सायली, का बरं अशी वागतेस तू, विनाकारण अशी वागणार नाही. आता लगेच प्रिया ड्रामा करते, बाई माझ्यासाठी तर पूर्णाजीचाच शब्द शेवटचा आहे, माझे बाबा प्रताप काका कोणीच पूर्णाजीच्या पुढे जात नाही आणि ही बघा ना कशी हिंमत करतीये, कारण तरी सांग सायली. आता इतका ती ड्रामा करतीये म्हणजे ती काय असं सांगून विष टाकणार आहे का त्याच्यात, थोडं तर क्लिक करावं ना सायलीने. पण असो, सायली काय झालं, अर्जुन सारखा तिला विचारतोय. <laughs> बरं इतके जण तिला विचारतात सायली तू सांगणार आहेस का? विमल म्हणते सांगा ना सायली ताई. आता कल्पना ताई म्हणतात सायली सांग ना काय झालं. आता हिला कोणी बोलूच देत नाही. शेवटी अर्जुन म्हणतो मी ती कॉफी पितोय आता. मग ही ओरडते नको नको नका पिऊ, त्या कॉफीमध्ये विष आहे. आणि मग सगळ्यांचे चेहरे एकदम ब्लॅक अँड व्हाईट झालेले दाखवले. पुन्हा प्रिया ड्रामा करायला लागते की अगं ती कॉफी मी केली आहे ना, कसं त्याच्यात विष असेल. सायली म्हणते मी इतक्या वेळ गप्प होते, मला कोणाला सांगायचं नव्हतं हे, पण तू मला बोलायलाच लावलंस प्रिया, याच्यात प्रियानेच विष मिसळलंय, मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलंय ते. प्रिया लगेच रडायला लागते, नाटकं करायला लागते, किती घाणेरडा आरोप करतेस ग माझ्यावर, मी कुठे विष घातलं त्याच्यात, काय पण सांगते, म्हणजे मी अर्जुनला मारायचा प्रयत्न करेल का? झालं, पूर्णाजीचे आता आणखीन मोठे मोठे टोमणे बॉम्ब सुरू झाले. ही प्रिया म्हणते देवा माझ्याबद्दल किती वाईट बोललं जात आहे. लगेच पूर्णाजी म्हणतात तन्वी शांत हो, जिची तुझ्यासमोर उभी राहायची लायकी नाही ती तोंड वाजवतीये का तुझ्यासमोर? अस्मिता म्हणते बघ बघ कसा भोळा चेहरा करून उभी आहे समोर, किती खालच्या पातळीवर जातेस ग, लाज नाही वाटत का तुला? आता लगेच अर्जुन म्हणतो अस्मिताई प्लीज, सायली सांगशील का तुझ्याकडे काही प्रूफ आहे का हे तू जे काही बोलतीयस त्याबद्दल, म्हणजे तू खूप सिरियस बोलतीयस सायली. पूर्णाजी म्हणतात कसला पुरावा आणि कसले काय तन्वी दिसली की हिचा नीचपणा उफाळून येतो आणि मग ही डोक्यात वारं भरल्यासारखी वागते आणि प्रिया अर्जुनला सगळ्यांसमोर मिठी मारते, ते चालतं पूर्णाजीला. असो, आता कल्पना ताई म्हणतात तुला असं का वाटतंय सायली की त्याच्यात विष आहे? सायली म्हणते मी डोळ्याने बघितलंय आई, हिने कसले तरी थेंब टाकलेत त्याच्यात. आता लगेच अस्मिता म्हणते वा वा ग पूर्णाजी, गोष्टीतला ससा नसतो का, तो म्हणतो पाठीवर पान पडलं की आभाळ कोसळलं आभाळ कोसळलं, तसं ही आरडाओरडा करतीये. हिने काहीतरी बाटली बघितली आणि विष बघितलं विष बघितलं असं डोक्यावर घेतीये सगळं घर. सायली म्हणते की मी तिला विचारलं होतं प्रियाला ते बघितल्यावर आणि प्रियाने कबूल पण केलं होतं. आता प्रिया म्हणते किती खोटं बोलशील, जरा तरी लाज बाळग. आता इतकं ती नाकबूल होतीये म्हणजे सायलीने थोडा तर सेन्स वापरावा ना. ही म्हणतीये की मी विष घातलंच नाहीये. सायली तिला म्हणते प्रिया तू स्वतः म्हणाली होतीस हे मला, आणि तुम्हाला पुरावा हवाय ना, हिने ती बाटली कचऱ्याच्या टोपलीत टाकलेली आहे किचनमध्ये, तुम्ही वाटलं तर जाऊन बघा तिथे. अर्जुन म्हणतो बरं बरं आता जाऊन बघूच आपण. आता लगेच प्रिया म्हणते तिच्या नादाला लागू नकोस, ही काही पण सांगते तुला. अरे तुझ्या कॉफीत फक्त कॉफी पावडर आणि साखर घातली आहे रे, बाकी काही नाहीये. अस्मिता म्हणते हिने सांगितलं म्हणून तन्वीवरती आम्ही शंका घ्यायची का? नाही हं पूर्णाजी, आपण कशाचा शोध नाही करायचा. पूर्णाजी म्हणतात कर नाही, त्याला डर कशाला. प्रिया म्हणते नाही नाही, कचऱ्याच्या डब्यात काही नाहीये. आता इतकं ड्रॅमॅटिक दाखवलंय प्रेक्षकांनो हे. आता तो अर्जुन तिथे जातो किचनमध्ये, तो सगळा कचरा पालथा करतो, त्याच्यामध्ये शोधायला लागतो कागद घेऊन, आता त्याच्यात काही नसतं. मग प्रिया पुन्हा रडारडी करायला लागते, मी काहीच टाकलं नाहीये, बाटली येणार तरी कुठून. सायली म्हणते आई तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर, मी खरं बोलतीये. प्रिया मोठ्या मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते सायली मी हात जोडते तुझ्या समोर, अगं नाही सापडली ग बाटली, मान्य कर ना की तू फक्त दुष्टपणा करतीयस. अजूनही सायलीला क्लिक होत नाहीये. कल्पना ताई म्हणतात सायली तुझा काहीतरी गैरसमज तर नाही ना होते? सायली म्हणते मी स्वतः बघितलं होतं वरून उतरताना. अर्जुन म्हणतो मग कुठे बाटली? सायली म्हणते तेच कळत नाहीये. अर्जुन म्हणतो थांब जरा, इकडे तिकडे कुठे पडली असेल तर मी शोधतो. आता अर्जुनने सगळं ते किचन पालथं घातलंय पण ती बाटली कुठे सापडली नाहीये. झालं. पुन्हा पूर्णाजी म्हणतात बस कर, तुझ्या बायकोला निर्दोष सिद्ध करण्यासाठी किती धडपडणार आहेस अर्जुन. लाज वाटते मला, आपल्या घरात हे असं काहीतरी घडतंय. नाही माझ्या नातीवर इतका घाणेरडा आरोप करण्यात आलाय आज. केवळ तू या नीच मुलीशी लग्न केलं ना म्हणून मला आरोप सहन करावा लागतोय. प्रिया पूर्णाजीला हवा देत असते अजून, मी कधीच विसरणार नाही पूर्णाजी हे. मग पूर्णाजी म्हणतात तुझ्या इतकी पाताळयंत्री मुलगी मी कुठेच बघितली नाही. अगो माझ्या तन्वीवर प्रतिभाचे संस्कार आहेत, एखाद्यासाठी ती जीव देईल स्वतःचा, आपण कोणाचा जीव नाही घेणार. पण तू आज सगळ्या मर्यादा ओलांडल्यास. प्रेक्षकांनो पूर्णाजीला जर त्या प्रियाचे कारनामे कळाले ना, <laughs> पूर्णाजीला नाही हार्ट अटॅक आला की तर नाव बदला माझं. असो, पण आता पूर्णाजी म्हणताय कबूल कर, तू सुडबुद्धीने करतीयस हे सगळं. आता अर्जुन म्हणतो सायली काही प्रूफ नाही मिळाला तर कसं सिद्ध करायचं? कल्पनाताई म्हणतात सायली खरंच ग ती विषाची बाटली पण नाही सापडली, तुझा काहीतरी गैरसमज होत असेल. आता मात्र सायलीला जिद्दीलाच पेटलेली आहे की काही झालं तरी मी प्रूफ करूनच दाखवणार. आता ती म्हणते की माझ्याकडे एकच उपाय आहे, मी आता ही कॉफी पिऊन दाखवणार तुम्हाला.
अरे देवा, किती तो ड्रामा. आता प्रेक्षकांनो, त्यांनी इथे हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता ही सायली म्हणते मला जर काही झालं तर माझं म्हणणं आपोआप सिद्ध होणार आहे. आता <laughs> इथे त्यांनी हा रिव्ह्यू फायनली केलाय बाबा पूर्ण. किती ड्रामा दाखवलाय. सायली आता ती कॉफी प्यायला जाते. अर्जुन म्हणतो नाही सायली, तू ही कॉफी प्यायची नाही, काय मूर्खपणा लावलायस. आता लगेच प्रिया म्हणते थांब सायली, मी ती कॉफी पिते. आता प्रिया येऊन ती कॉफी पिते. अरे भारी चालू आहे यांचा टाइमपास. हा प्रेक्षकांनो, जर रिव्ह्यू छान असला ना तर मी सुरुवातीला सांगते की प्रेक्षकांनो मस्त रिव्ह्यू आहे, थोडासाही स्किप करू नका. पण आज ये कुछ ज़्यादा हो गया, हजम नहीं हो रहा. म्हणजे सायली समोर इतका ड्रामा केला जातोय, म्हणजे उल्लू बनवायची आणि उल्लू बनायची लिमिट झाली आहे. तर आता हे सगळं प्रिया मुद्दाम ड्रॅमॅटिक पद्धतीने मांडतीये, कारण सायलीला तिला वाईट करायचंय म्हणून. पण या सगळ्यात काय निष्पन्न होणार आहे हे पुढे बघूयात. पण अर्जुन एवढा स्मार्ट असून त्याच्या हे लक्षात येत नाहीये हे नवलच. पण बघूयात प्रियाने हे सगळं ज्या उद्देशाने केलंय तिचा उद्देश सफल होतोय का हे बघणं पुढे इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अपेक्षा करूयात की पुढे आपल्याला काहीतरी छान बघायला मिळेल. तर कसा वाटला रिव्ह्यू मला कळवा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला आणि रिव्ह्यू लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.